हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण वीस रुपयात बनणारी अननस आईस्क्रीम घरच्या घरी. त्यासाठी घेतला होता मी वीस रुपयाचा अननस. मार्केटमध्ये मला वीस रुपयाला मिळाला होता एक. आणि आपलं सगळ्यांकडेच घरगुती दूध असतं, साखर असते. त्यासाठी एका गिला एक ग्लासला थोडं कमी दूध घेतलं होतं, एक वाटी साखर. नंतर हे मी आईस्क्रीम मेकर मिशोहून बोलवलं होतं ऐंशी रुपयाचं. तर खरंच खूप स्वस्तामध्ये पर मिळालं मला ते आणि खूप छान पण निघालं. नंतर घेतली मी आपल्या इथं अननस, त्याचे जे छिलके असतात ते काढून घेतले. व्यवस्थित छिलके काढून घ्यायची त्याची. छिलके झाल्यानंतर मी तर कट करून घेतलं. व्यवस्थित छोटे छोट्या पीसमध्ये कट करून घेतलं. परत छोट्या छोटे कट केल्यानंतर मग घेतलं आपलं ज्यूस मिक्सरचं भांडं, त्यात टाकून घ्यायचं. नंतर घालायचं आपलं ते दूध. दूध घातल्यानंतर घालायची साखर. मग घ्यायचं मिक्सरला लावून. याच्यामध्ये मी पाणी पाणीचा वापर बिलकुल केला नाही. आणि इथं आपल्याला गरम दुधाचा वापर नाही करायचा, फक्त थंड दुधाचा वापर करायचा आहे. म्हणजे दूध अगोदर गरम करून घ्यायचं नाही, जे थंड असतं तेच वापरायचं. नंतर आपली जी पुरणाची चाळणी असते त्याच चाळणीने मी तर गाळून घेतलं. म्हणजे जे जे राहिलेले भाग असतात समजा जाड वगैरे त्यात जे, तर ते आपल्या आईस्क्रीममध्ये राहणार नाही, त्यासाठी ते मी गाळून घेतले. व्यवस्थित गाळून झाल्यानंतर म्हणजे हे आपलं ज्यूस पण तयार झालं होतं. नंतर घेतलं मी आईस मेकरमध्ये टाकून. हळूहळू सर्व आईस मेकरमध्ये टाकून घ्यायचे. म्हणजे एकदम नॅचरल आईस्क्रीम खायला मिळते आपल्याला आणि आपल्या डोळ्यादेखत काय टाकलं काय नाही हे पण बघायला मिळते. त्यासाठी खरंच मुलांसाठी खूपच छान आईस्क्रीम आहे. मी ज्यूस पिलं होतं आतापर्यंत अननस, पण आईस्क्रीम कधी खाल्ली नव्हती, पण खरंच खूप छान झाली होती. नंतर दिली मी फ्रीजमध्ये ठेवून, कूल मोडवर टाकून द्यायचं फ्रीज. कूल मोडवर मी टाकल्यावर मला एक तास लागला होता सेट होण्यासाठी. एका तासानंतर मी काढून घेतलं. आणि थोडं आपलं जे नळाचं पाणी असतं त्यात थोडे हे करून टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्या इझिली आईस्क्रीम निघून जाते. आणि इथं माझ्या आईस्क्रीम तयार झाल्या होत्या. मी काडेकाडेपर्यंत दोन आईस्क्रीम घेऊन पण गेले होते मुलं, आणि खरंच खूप छान झाल्या होत्या. एकदा नक्की ट्राय करा.
त्याची मलाई पण निघत होती. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.